अंगठा हे शुक्राचं प्रतीक आहे. त्याच्या पुढच्या टोकावर गोल गरगरीत चक्र असेल. अशा व्यक्ती अत्यंत परोपकारी म्हणून संबोधल्या जातात. दुसऱ्याचं काम पटकन ऐकतात, स्वतःचं काम कदाचित करणार नाहीत. अंगठ्याच्या पृष्ठभागावर उभ्या आडव्या रेषांची जाळी असेल तथा त्या ठिकाणी काळा ठिपका असेल, तीळ असेल, मस असेल, असे लोक लवकरात लवकर कर्जबाजारी होतात. हमेशा डोक्यावर कर्ज, किती कमवले पैसे तरी. त्याची कारण मीमांसा आपण पुढील विषयात समजून घेणार आहोत. कर्जबाजारी का झाला? नंबर 2चा बोट गुरुचा आहे, त्यावर चक्र असेल. अशी माणसं स्वतःच्या पायावर आणि कर्तबगार म्हणून संबोधली जातात. प्रत्येक बोटावर बारक्या उभ्या रेषा आहेत, त्या सम आहेत की विषम आहेत? सम असतील कष्टप्रद जीवन, विषम असतील आपणाला कष्टाचा मोबदला मिळणारी ती माणसं असतात. नंबर 3चा बोट शनीचा आहे. बरेच लोक गुरु आणि शनीच्या बोटात अंगठ्या घालतात. इथे कोणाच्या असतील तर तुम्ही त्यांना विचारा, या दोघं बोटात अंगठ्या असणाऱ्या माणसांना तुम्ही एक विचारू शकता, पण प्रेमानं बरं का, रागून नाही. तुम्ही त्यांना विचारा, या दोन बोटात अंगठ्या घालणाऱ्या माणसांना हमेशा पाठ दुखणं, कमर दुखणं, सांधे दुखणं, डोळ्याला नंबर वाढणं आणि झोप कमी येणं, झोप मोड होणं, ते 4-6 तास कंटिन्यू झोपू शकत नाही. तास झाला का परत जाग येते, तास झाला का परत जाग येते. म्हणून यातलं जे सायन्स आहे त्यातल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या डोळ्याला, लंबमज्जेला आणि प्रत्येक मुख्य वाहिन्यांना त्या जोडलेल्या आहेत. रक्तप्रवाह थांबल्यामुळं किंवा कमी प्रवाह गेल्यामुळं हे उपद्रव निर्माण होतात. हे सायन्स आहे. चौथा बोट रवीचा आहे, सूर्याचा आहे. त्या बोटावर चक्र असणं हे एक समाजकारण, देशकारण आणि राजकारण यात त्या व्यक्ती यशस्वी होतात. इथे आमच्या nashik च्या नगरसेविकाताई आलेल्या आहेत, त्यांच्या हातावर चक्र आहेत, त्यामुळं त्यांना 2 टर्म संधी मिळाली. बस. तर या साऱ्या बाबी या रवीच्या बोटावर दिलेल्या असतात. हा कर्तृत्वाचा, नशिबाचा भागही असू शकतो.
तर उद्या काही निवडणुका आल्या छोट्या मोठ्या, कदाचित लोक तुमच्याकडे येतील, तुम्हाला विचारतील आम्ही काय करावं, उभं राहावं की राहू नये. तुम्हाला सांगता आलं पाहिजे, बाबा या बोटावर चक्र असेल तर उभा राहा, नाही तर खाली बस. पाचवा बोट बुधाचा करंगळी आहे, तो बुधाचा बोट आहे, बुद्धीशी तो संबंधित आहे. म्हणून बुद्धीचा विकास करायचा असेल तर या बोटाचा अभ्यास होणं महत्त्वाचं आहे. परंतु याही पलीकडे तुम्ही विचारणार आहात की आमची मुलं डॉक्टर, वकील, इंजिनियर, CA किंवा IAS, IPS पैकी काय करायचं. आज शिक्षणाचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आहे, शाळाच बंद आहे म्हणून सगळे पालक, शिक्षक, विद्यार्थी धास्तावलेले आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून अशा वेळी जी मुलं इंजिनियर तुम्हाला करायची आहेत, इथे बसणाऱ्या काही मुलांनाही आपणाला सवाल टाकता येईल, ज्यांच्या हाताचा जो मध्यभाग आहे ते मंगळाचं मैदान आहे आणि या मंगळाच्या मैदानावर फुली आली, रेषेवर रेष आली, अशी माणसं, अशा मुली अभियंता तथा इंजिनियर होतात. इथे आमचे इंजिनियर लोक आलेले आहेत, आमचे नवनाथ पाटलांसह सगळे उभे राहा. तुमच्या हातावर जी फुली आलेली आहे ती संबंधितांना पेननं मार्क करून ती दाखवा थोड्या वेळानं, तर तुम्ही इंजिनियर का झाले, त्याला काय कारण भूमिका आहे, त्या हातावर लिहिलेलं आहे. वरच्या तलाट्यांना आपल्या हातावर, चेहऱ्यावर बरंच काय काय लिहिलेलं आहे, ते वाचणं याला प्रशिक्षण म्हणतात. म्हणून हे प्रशिक्षण जर आपण वेळोवेळी घेतले तर बऱ्याचशा गोष्टींचा खुलासा न कळत आपणाला होईल. हे झालं इंजिनियर लोकांसाठी. डॉक्टर कसे ओळखायचे? नंबर 4चा जो बोट आहे त्याच्या बुडाजवळ रवी रेषा विस्तीर्ण असेल अशा व्यक्ती नामांकित मेडिकल सायन्स आणि डॉक्टर या विभागात यशस्वी होतात. अर्थात अभ्यास केला तर बरं का, बिना अभ्यासानं नाही. देरे हरे पालगावरी असं कधीच होत नाही. ज्यांच्या बुधाच्या करंगळीच्या बुढापाशी, करंगळीच्या बुढापासून बुधरेषा असेल असे विद्यार्थी BCom, CA, LLB, LLM, magistrate, वकील. इथे आमचे वकील लोक बसलेले आहेत, त्यांनी उभं राहावं. त्यांचा बुधरेषेचा किंवा उंचवटा यामुळं ते वकिली क्षेत्रात यशस्वीरित्या आज काम करतायत. म्हणून आपणाला याचा ओणामा सुलभपणे डोळस बुद्धीनं तो माहीत व्हावा म्हणून सांगण्याचा प्रयोजन. कपाळावर काही खुणा आहेत.
ज्यांचं कपाळ खूप मोठं असतं, पत्रिकेत त्याच्या कुठल्या तरी स्थानात मंगळ असण्याची शक्यता आहे. मंगळ म्हणजे वाईट नाही, तो कर्तबगार ग्रह म्हणून त्याचा समावेश आहे. नवग्रहात तो इंजिनियर आहे. तंत्र यंत्र अभियंता हे नवग्रहांचं सांभाळणारा मंगळ आहे. म्हणून काही ज्योतिषांनी काय केलं, मंगळ म्हणून साप म्हणून भुई बडवत बसले. मंगळ हा कर्तबगार ग्रह आहे. त्या कपाळावर 3 किंवा 4 प्रकारच्या आठ्या असतात. त्यातली पहिली आठी ज्या मुलांची, मी मोठ्या माणसांचं बोलणार नाही, त्यांना वाईट वाटेल म्हणून, परंतु विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर पहिली आठी जर पूर्ण पडत असेल, असे विद्यार्थी IAS दर्जाचे अधिकारी, कलेक्टर दर्जाचे अधिकारी होतात. आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात IAS अधिकारी सेवेकऱ्यांची मुलं आहेत. हे आनंदाची गोष्ट आहे. आम्ही अनेक कलेक्टर आमच्याकडे येतात, आम्ही त्यांना कपाळावरून ओळखतो. ही पहिली रेषा पूर्ण तो कलेक्टर दर्जाचा अधिकारी आहे. ज्यांची नंबर 2ची आठी पूर्ण पडत असेल असे लोक किंवा असे विद्यार्थी तंत्र यंत्र अभियंता इंजिनियर या विभागाकडे यशस्वी होतात. ज्यांची तिसरी आठी पूर्ण पडत असेल तर असे विद्यार्थी उच्च पोलीस अधिकारी, military major, colonel, lieutenant, pilot या क्षेत्रात ते यशस्वी होतात. कपाळावर आठ्या केव्हा पडतात? ज्यावेळी तुम्ही हसता बोलता त्यावेळी. पण बऱ्याच वेळा असंही घडतं. आम्ही पुण्यात सदाशिव पेठेत बघितलं, काही सेवेकऱ्यांकडे जाण्याचा वेळ आले, आपण चहा घेऊन आलाच असाल, जेवण करून आलाच असाल, पुढच्या वेळी आमच्याचकडे या, म्हणजे आम्ही कुलूप लावून निघून जातो. अशाही काही घटना हमेशा घडत असतात. बऱ्याच वेळा सकाळी डोळे चोळत चोळत उठणाऱ्या भगिनी, एखादा पाहुणा आला, दरवाजा वाजला, कब्बाशा वाजतात, भांडी वाजतात, त्यावेळी कपाळावर आठ्या पडतात, त्या आठ्या नव्हेत. म्हणून आठ्या पडण्याचे 2 प्रकार आहेत. ह्या आध्यात्मिक आठ्या वेगळ्या असतात. म्हणून ज्यांच्या चारही रेषा कपाळावरच्या तुटलेल्या असतील अशा व्यक्ती अध्यात्मामध्ये अतिउच्च शिखरावर जाणाऱ्यापैकी असतात. म्हणून पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिलाए वैसा, म्हाताऱ्यात म्हाताऱ्यासारखे, तरुणात तरुणासारखे असतात. म्हणून त्या दृष्टीनं कपाळावरून परीक्षा आहे. आपण जिथे कपाळाला गंध कुंकू लावतात त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचा तीळ किंवा मस चिन्ह असेल, तुम्ही त्याला पहिला नमस्कार घाला, बाबा तू मोठ्या बापाचा. भांडण करण्यात अशा व्यक्ती नंबर 1ला असतात, म्हणून त्यांच्या नादी लागू नका. त्या काही भांडत तुम्ही बोलू नका. म्हणून भांडण करणारी माणसं सुद्धा ओळखता आली पाहिजे. माझ्याकडे अनेक चेहरे आहेत, काही कुंडल्या आहेत, आम्ही त्यांना कधी बोलत नाही. सांगण्याचा आशय की यावरून माणसं ओळखता आली पाहिजे, हा त्यामागचा आशय आहे. तर अशा पद्धतीनं आपणाला कानावरून परीक्षा आहे. काही लोकांचे कान खूप मोठे मोठे असतात, लंबकर्ण, एका प्राण्याच्या कानाप्रमाणे, की ज्या प्राण्याच्या पाठीवर आपण रेती, दगड, मटेरियल वाहतो, असा माणूस आमच्याकडे आलेला आहे, त्या प्राण्याला सांभाळणारा. प्राणी कोणता ते तुम्हाला माहिती, त्यांनी उभं राहून परिचय द्यावा. ज्या प्राण्याला हे सांभाळतात लंबकर्णाच्या, म्हणजे ते कसे असतील, अशा पद्धतीनं लांब कानाच्या माणसांचं हे भाकीत आहे. मध्यम कानाची माणसं चतुर मुत्सदी असतात आणि ज्यांचे खूप बारके कान असतात अशा लोकांची आज जनतेला, बँकांना, वित्त विभागाला, खजिनदाराला नितांत जरूर आहे. ज्यांचे बारके कान असतात ती माणसं एवढी कंजूस काटकसरी असतात की ज्याचं नाव ते. म्हणून कंजूस माणसं कशी ओळखायची? बारीक कानावर. हा त्यातला समज आणि आशय आहे.